श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं पुन्हा स्वागत. नागपंचमीला नागदेवतेसह महादेवांना आवर्जून पूजावं, कारण नाग हा महादेवाचा सर्वात प्रिय दागिना असतो असं म्हणतात. Nagpanchami 2024 हा shravan महिन्यातील आणि हिंदू धर्मातील पहिला सण आणि सर्वात महत्त्वाचा उत्सवापैकी एक आहे. शिवाच्या पसंतीच्या नागदेवाची पूजा करण्यासाठी हा दिवस शुभ मानला जातो. नागपंचमीच्या दिवशी नागाची पूजा करावी. अशा परिस्थितीत 2024मध्ये नागपंचमी कधी येते आणि त्याची पूजा कशी करायची याबाबत आपण सविस्तर माहिती जाणून घेऊ. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेची पूजा केल्याने नागदोषमुक्त होण्यास मदत होते. याशिवाय जो कोणी या दिवशी सर्पदेवतेची पूजा करतो त्याचा कधीही सर्पदंशाने मृत्यू होत नाही. नागपंचमीच्या दिवशी नागदेवतेसह भगवान शंकराची पूजा केल्याने कालसर्पदोषासह जीवनातील सर्व समस्यांपासून मुक्ती मिळते. नागपंचमी कधी आहे? पंचांगानुसार यावर्षी shravan महिन्यातील शुक्ल पक्षातील पंचमी तिथी 9 ऑगस्ट 2024 रोजी सकाळी 8 वाजून 15 मिनिटांनी सुरू होत आहे आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे 10 ऑगस्ट रोजी सकाळी 6 वाजून 9 मिनिटांनी समाप्त होईल. त्यामुळे उदयतिथीनुसार नागपंचमी 9 ऑगस्टलाच साजरी केली जाणार आहे. नागपंचमी पूजेची शुभ वेळ. या दिवशी पूजेची शुभ वेळ दुपारी 12 वाजून 13 मिनिटांनी सुरू होईल आणि दुपारी 1 वाजता संपेल. या दिवशी प्रदोष काळात नागदेवतेच्या पूजेला खूप महत्त्व आहे. नागदेवतेची पूजा करण्यासाठी 9 ऑगस्ट रोजी संध्याकाळी 6 वाजून 33 मिनिटे ते रात्री 8 वाजून 20 मिनिटांची सर्वोत्तम वेळ असेल. जुळून आले शुभयोग. नागपंचमीला शिववास योग निर्माण होणे हे अत्यंत शुभ मानले जाते. शिवाय याच दिवशी दुपारी 1:40 वाजेपर्यंत सिद्धी योग असेल. त्यामुळे या दिवशी महादेवाची मनोभावे पूजा केल्यास आयुष्यातल्या सर्व अडचणी हळूहळू दूर होतील असं ज्योतिषांनी सांगितले. त्याचबरोबर नागपंचमीला निर्माण होणाऱ्या बल आणि बलव योगात भगवान शिव आणि नागदेवतेची पूजा केल्यानं उत्तम फलप्राप्ती होते. नागपंचमीला पूजाविधी कशी करावी? नागपंचमीच्या दिवशी सकाळी स्नान करून स्वच्छ कपडे घाला. शिवलिंगावर जल अर्पण करा आणि भगवान शंकराची पूजा करा. यानंतर घराचे प्रवेशद्वार, मंदिर आणि स्वयंपाकघराच्या बाहेरील दरवाजा स्वच्छ पाण्याने धुवा. पाटावर हळद चंदनाने नाग नागिन आणि त्यांच्या पिल्लांची चित्रे काढून त्याला दूध, लाह्या, आगाडा, दुर्वा वाहून पूजा करा. नागदेवताची पूजा करून त्याला दूध, साखर, उकडीची पुरणाची दिंड करून नैवेद्य दाखवावा. नागपंचमीला या मंत्राचा जप करा. ओम भुजंगेशाय विद्महे सर्पराजाय धीमहि तन्नो नागः प्रचोदयात्. शेवटी नागदेवतेचे ध्यान करून कथा व आरती करावी. शक्य असल्यास पूजेनंतर शेतात किंवा नागाचे बीळ असेल त्या ठिकाणी जाऊन पूजा करून दुधाची वाटी ठेवावी. अशा तऱ्हेने नागपंचमीला नागाची पूजा करावी. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.